किती सगळी की आम्ही त्या दिवशी हो, शिक्षण आहोत शिक्षणाधिकारीकर आमचं उत्पन्न दाखला चालूच होता जी होता होता आम्ही समोर ठेवला आम्ही काय त्याला काय डुप्लिकेट बुप्लिकेट काय केलं नाही ओरिजिनल जी होतं ती परतांनी तिने केली केल्यावर आम्हाला एक उश पावती दिली लेकराचं तुमचं ॲडमिशन झालं म्हणून आम्ही ॲडमिशन झालं म्हणून आम्ही अभिनव शाळेत गेलो ॲडमिशन सगळं झालं पंधरा दिवस लिखरू माझा शाळेत गेला हो। मी त्याला पुस्तकं आणली आहेत गणवेश आणले सगळं खर्च पाणी केलं त्याला आणि पुन्हा त्याला मला पंधरा दिवसांमध्ये तुमचा फॉर्म रद्द झाला म्हणून ती उत्पन्न दाखल्यामुळं तेव्हा तिने बघताना काय झालं तर त्या दिवशीच आम्हाला सांगायचं होतं आमचं लिखरू त्या शाळेतून काढून ह्या आय टीमध्ये नंबर लागला म्हणून इकडं आम्ही ॲडमिशन त्याचा टाकला आता तिकडंचं पण नाही लिखू आणि इकडं पण लिकरू राहिलं नाही आमची एवढीच मागणी आहे की आमच्या आमचं आम्हाला भेटावं आमचं आमचा हक्काचा आम्हाला भेटावं सर्वात प्रथम मी सांगतो की आर टी ए हा कायदा गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी आहे महाराष्ट्र शासनाने बालकांचा शिक्षणाचा अधिकार हा लहान मुले बालक लहान बालकं शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी केलेला हा कायदा आहे या कायद्याच्या अंतर्गत ह्या मुलां ज्यावेळेस आर टी एची फॉर्म भरायची साईड ओपन झाली त्यावेळेस यांनी ज्यावेळेस ओ त्या साईडवरती फॉर्म भरले त्या तारखेला त्या तारखेचा उत्पन्नाचा ता दाखला पाहिजे ही आठ यांनी लागू करून आज रोजी यांचं उत्पन्नात प्रमाणपत्र त्या तारखेतला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म सबमिशन केला आहे त्या दिवशीचा तार त्या तारखेतला फॉर्म नाही म्हणून ह्यांच्या ह्या मुलांचं उत्पन्नात प्रमाणपत्र बाद करून मुलांचा प्रवेश बाद केला आहे याच्यासाठी राज्य सरकारने एक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक समिती नेमलेली आहे ही समितीचं काम आहे की ज्या वेळेस यांचा त्या साईडमध्ये नंबर लागला आहे त्या यादीमध्ये नंबर निवड यादीमध्ये नाव आले त्यावेळेस ज्यावेळेस ही छाननी समिती नेमलेली आहे गट शिक्षणाधिकाऱ्याच्या मार्फत त्या गट शिक्षणाधिकारी समितीची लोकं बसलेली काय आहेत का अडाण आहेत का त्यांना कळत नाही का शासनाचा नियम काय आहे त्यांनी बघायला पाहिजे होतं की ह्या पालकांचा सादर केलेल्या डॉक्युमेंटचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो त्या नियमानुसार नाही ठीक आहे नाही तर मग तुम्ही पात्र का केलं त्यांना पात्र केल्यानंतर या पालकांची मुलं ज्या दुसऱ्या पहिल्या शाळेमध्ये एकतर हे कार प्रकरण सुप्रीम कोर्टात होतं दुसरं ज्यावेळेस साईड चालू होती त्यावेळेस महसूल कर्मचाऱ्यांचा संप चालू होता त्यांची साईड बंद होती हे पण ह्या कोणी ब हे लक्षात कोण घ्यायचं ह्यांचं ह्या गरिबाचं म्हणणं लक्षात कोण घ्यायचं त्यावेळेस त्यांना ही साईट बंद असल्यामुळं मचूर कर्मचाऱ्याचा संप असल्यामुळं त्यांना त्यावेळेस उत्पन्नाचे दाखले मिळाले नाही त्यावेळेस आपलं ॲप्लिकेशन केलेले फॉर्म ह्यांना आत्ता उत्पन्नाचे दाखले लोकांना मिळायला लागले ही कोणाची चूक आहे शासनाची चूक आहे की या लोकांची चूक आहे गरिबांची गरीब होणं हे काय त्यांच्या शासनाने ठरवून दिलेलं आहे का तर ह्या लोकांचे पात्र केले पात्र केल्यानंतर पडताळणी समितीने कागदपत्र व्यवस्थित न छाननी केल्यामुळं आज या बालकांच्या शिक्षणाचा हक्कापासून वंचित राहतात त्या समितीमधील जेवढी नेमणूक केलेली लोक आहेत त्या लोकांवरती महाराष्ट्र नागरी शासना व अपील व शासकीय अधिनियमानुसार कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या मुलांना आर टीमधूनच ॲडमिशन दिलं पाहिजे कारण हे सगळे गोरगरीब लोक आहेत या गोरगरीब लोकांच्या मुलांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे आणि का मिळू नये महाराष्ट्र शासन आज वेगवेगळ्या योजना वेग वेग राबवत आहे त्याच्यावरती पैसे खर्च करत आहे आणि गोरगरिबांना जे हक्काचं शिक्षण पाहिजे त्याच्यासाठी पैसे तुमच्याकडे ना नाहीत का काहीही कुठलाही नियम काढून तुम्ही त्यांना अपत्र करणार का असं करून तुम्ही कुठं देशाचं भवितव्य अंधारात घालणार आहेत का हा आमचा प्रश्न आहे आणि जर यांनी या समितीवर कारवाई न करता जर ह्या मुलांना जर न्याय नाही मिळाला ना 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 तर मी न्यायालयामध्ये दाद मागणार आहे आणि तीव्र आंदोलन करणार आहे